म्हणून सर आज कॉलवरती आहेत आणि ते सातत्य ठेवून आज दोन वर्षापासून या रॉयल फिटनेस परिवाराशी जोडून आहेत. तर आपले ग्रेट कोच आपल्याला तर खूप छान लाभलेले आहेत सर, त्यांचा पण रिझल्ट खूप छान असा आहे. तर असं प्रॉपर असं काय कारण होतं सर आपण या रॉयल फिटनेस परिवाराशी जोडण्याचं आणि या दोन वर्षापूर्वी आपण कुठल्या कारणासाठी जोडला होतात?
तर याचं कारण खूपच भयानक आहे. दोन वर्षापूर्वी जानेवारी महिन्यामध्ये जी समजा आपण ट्रान्झिशन फेज म्हणतो, summer to sorry winter to summer, म्हणजे उन्हाळ्याची सुरुवात, त्यावेळेस मला अचानक काही लक्षणं जाणवायला लागली. त्याच्यामध्ये पहिलं होतं तहान खूप लागायची. त्याच्यानंतर दुसरं होतं की फ्रिक्वेंट युरिनेशन, म्हणजे दिवसातून दर अर्ध्या तासाला, सायंकाळी रात्री झोप व्हायची नाही, सारखं उठावं लागायचं पाणी पिण्यासाठी आणि लघवी करण्यासाठी. मला समजत नव्हतं की बॉडीमध्ये काय चेंजेस व्हायला लागले, म्हणून मी डॉक्टरांकडे गेलो आणि जेव्हा शुगर तपासली त्यावेळेस माझ्या म्हणजे पायाखालची जमीन सरकली. त्यावेळेस माझा H B A one C होता दहा. आता ज्या पण कोणत्या पेशंटना किंवा ज्यांना शुगरचं नॉलेज आहे त्यांना H B A one C दहा असणं म्हणजे काय आहे ते म्हणजे सांगायची गरज नाही. तर त्या सिच्युएशनमध्ये पहिल्यांदा तर डॉक्टरांनी इन्सुलिन चालू करायचं की काय असं सुरुवातीला त्यांनी पण वय कमी आहे, एक्सरसाइज करू शकतील काय असं त्यांना काय वाटलं, तर त्यांनी तीन टाइम टॅबलेट चालू केल्या. टॅबलेट चालू केल्यानंतर त्याचा भयानक त्रास, बॉडीला सवय झाली होती पाचशे शुगर असण्याची, ती जशी पण शुगर कमी व्हायला लागली बॉडी ऍक्सेप्ट करायला तयार नव्हती. अचानक चक्कर यायची, अचानक दरदरून घाम यायचा. त्यामुळं बिस्किटचे पुडे, चॉकलेट खिशात घेऊन फिरायची वेळ माझ्यावर at age of thirty three आली होती. ते सगळं माझ्यासाठी भयानक होतं. इकडं ठीक आहे, सगळं चालू आहे, क्लास वन ऑफिसर आहे, बाकी सगळ्या गरजा भागतायत, पण स्वतःच्या हेल्थकडे एवढं दुर्लक्ष झालेलं म्हणजे सहन न झालं झालं नाही. तेवढ्यात मला कोच भेटले, त्यांनी सांगितलं हे असं होतंय तसं होतंय. मग मी माझा सायंटिफिक स्टडी चालू केला की <laughs> म्हणजे मी सायन्स बॅकग्राऊंडमध्ये असल्यामुळे थोडंसं नाही का पहिले विश्वास ठेवताना नाही यार बघूया काय आहे, म्हणतायत हे खरं असू शकतंय का काय, आणि चालू केलं मी हे. त्याच्यानंतर मला हा हा माझा तीन महिन्यानंतरचा रिझल्ट आहे. माझं वजन जवळ चौदा किलो वजन कमी झालं आणि शुगरच्या बाबतीमध्ये असं लक्षात आलं.
कॉंग्रॅच्युलेशन सर. सर्वात प्रथम मी आपणाला थांबवतोय थोडा वेळ.
सर, आपण पाहू शकता सर्व सदस्य सरांचा जो आफ्टर बिफोर आता शेअर होत आहे त्यामध्ये पाहू शकता सरांचा शरीराची रचना आणि त्यासोबतच त्यांच्या चेहऱ्यातील फरक आणि त्यांच्या कलरमध्ये पण फरक झालाय. ही जादू आहे सकस संतुलित आहाराची. मी सर्व सदस्यांना सांगू इच्छितो, इथं कुठल्याही रोगावरती इलाज केला जात नाही आणि हा सरांचा वैयक्तिक रिझल्ट आहे. सर सांगतायत त्यांची शुगर पाचशे होती आणि आज सर दोन वर्षापासून या रॉयल फिटनेस परिवाराशी जोडून आहेत. तर याचं कारण आहे त्यांचे ग्रेट कोचचं मार्गदर्शन आणि त्यांच्या तोंडून आपण ऐकणार आहोत त्यांनी काय केलंय. आणि सर, खरंच आज आपलं म्हणावं तितकं कमी आहे की आपण जी कामगिरी केली आपण की थोडंसंही जरी आपण चालते वेळेस आपल्याला धाप लागत होती आणि आपण सांगताय की एक तासाने अर्धा तासाने आपल्याला पाणी प्यावं लागत होतं. जर आपण आज एक तास असा फुल पॉवरफुल असा वर्कआउट आपण गाईड केलाय तर याचं राज काय सर? आपण तर सांगताय आपली शुगर होती, या डॉक्टरांनी तुम्हाला तीन टाइमची टॅबलेट चालू केली होती, तर याचं राज काय सर?
याचं राज आहे ही रॉयल फिटनेस फॅमिली आणि या रॉयल फिटनेस फॅमिलीची सिस्टम. इथं सगळ्यात महत्वाचं आहे की एक सिस्टम आहे, याच्यात तुमच्या पाच पिलर वरती काम केलं जात आहे. इथं म्हणजे काय, हे असंच काहीतरी काहीतरी खाऊन काहीतरी उड्या मारायचं म्हणजे हा कॉल नाहीये, तर ही एक सिस्टम आहे वेलनेस मध्ये तुम्हाला आणण्यासाठी. तुमच्या प्रत्येक गोष्टीवरती इथं काम केलं जातंय. पर्सनल कोचेस तुम्हाला मार्गदर्शन करतात, जे पण तुमचे कोचेस आहेत ते तुम्हाला पाच गोष्टीवर मार्गदर्शन करतात. पहिलं म्हणजे डाएट किंवा न्यूट्रिशन, जे आजच्या जगामध्ये सर्व लोकांचं बिघडलेलं आहे. त्याच्यानंतर परत आहे वॉटर इनटेक, म्हणजे तुम्ही किती पाणी प्यायला पाहिजे पर डे तुमच्या वजनानुसार, याच्यावरती काम केलं जातं. त्याच्यासाठी वेगवेगळ्या गोष्टी आहेत फॉलोअप घेण्यासाठी, त्याच्यासाठी मार्गदर्शन केलं जातं. त्याच्यानंतर एक्सरसाइज. आजकाल एक्सरसाइज करणं एक चॅलेंज झालंय लोकांना, म्हणजे त्यात कन्सिस्टन्सी टिकवणं. मी ह्याच्या अगोदर पण बऱ्याच वेळा जिम लावली होती, बरंच काही काही केलं होतं, पण कन्सिस्टन्सी हा एक खूप मोठा फॅक्टर होता. हा सीझन आला, तो सीझन आला, इव्हन बाहेर चालायला जाण्यासाठी सुद्धा रिस्ट्रिक्शन यायच्या, म्हणजे पावसाळा आलाय किंवा कोणी सोबतीच नाहीये. इथं तुम्हाला एवढा पॉझिटिव्ह माइंडसेट असणारी, स्वतःची काळजी घेणारी एवढी सगळी मंडळी आपल्या कॉलवर आहेत, त्यामुळं कन्सिस्टन्सीचा विषयच येत नाही. त्यामुळे एक्सरसाइज. आणि दुसरा विषय म्हणजे तुम्हाला तुमच्या घरातूनच करायचंय, कुठं बाहेर जायचं नाही, काय नाही. महिला असो, पुरुष असो, कुणीही सकाळी उठायचंय आणि घरामध्येच तुमच्या ही जिम किंवा जे काही एक्सरसाइज तुमच्या बॉडीसाठी आवश्यक तेवढा एक्सरसाइज घेऊन ही सिस्टम तुमच्या घरात येईल.
त्याच्यानंतर चौथा फॅक्टर आहे स्लीप. तुम्ही किती झोप घेतली पाहिजे, म्हणजे या वजन कमी करण्यासाठी किंवा आजकाल फिटनेससाठी सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ही स्लीप पण, याच्याकडे लक्ष द्यायला शिकवलं जात आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ह्या कॉलवरती तुम्ही आला की लोकांचे अनुभव ऐकून जे मोटिवेशन आहे त्याच्यावरती सुद्धा काम होतंय. यार त्याचं कमी झालंय मग माझं पण होऊ शकतंय, मी पण करणार. त्यामुळे ह्या जर्नीमध्ये आपण टिकून राहतो. म्हणून मोटिवेशनसाठी एक्सपिरियन्स ऐकणं सगळ्यात महत्वाचं आहे मला असं वाटतंय. मग ह्या पाच गोष्टीवरती काम झाल्यावरती माणूस फिटनेसमध्ये का येणार नाही? मग ह्या सगळ्या गोष्टीमुळं माणूस फिटनेसमध्ये येतो आणि त्याला छान असे रिझल्ट येतात. मला आलेले आहेत आणि आज लाखो लोकांना असे रिझल्ट आलेले आहेत. त्याचं कारण आहे की ही सायंटिफिक अभ्यास करून तयार केलेली सिस्टम आहे आणि जो पण या सिस्टम सोबत राहील त्याला नक्कीच रिझल्ट मिळणार. आणि आता हा जो आहे माझं म्हणजे आपला सकाळचा जो म्हणतो आपण मील रिप्लेसमेंट किंवा सकस संतुलित आहार, मला सुरुवातीला ज्यावेळेस सकस संतुलित आहार म्हणायचे त्यावेळेस वाटायचे यार काय सकस संतुलित सकस संतुलित, पण ज्यावेळेस मी परत याचा अभ्यास केला त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की तुमच्या बॉडीसाठी जे जे काही पोषण आवश्यक आहे ते सगळं या शेकमध्ये म्हणजे हर्बल लाईफने दिलेलं आहे. याच्यामध्ये जवळपास अकरा व्हिटॅमिन आहेत, त्याच्यानंतर आठ ते नऊ मिनरल्स आहेत जे व्हायटल मिनरल्स म्हणतो आपल्याला आपल्या बॉडीच्या पोषणासाठी आवश्यक आहेत. त्याच्यानंतर प्रोटीन आहे. आता एका स्टेक मधून किंवा एका सर्विंग मधून आपल्याला जवळपास पंचवीस ग्राम प्रोटीन मिळतंय बॉडीला आवश्यक. आज प्रोटीनचे सोर्सेस काय? आता याच्या अगोदर मी काय जेवण करायचो, चपाती, दोन चार प्रकारच्या भाज्या, याच्यातून पण मला हार्डली चार ते पाच ग्रामच्या वरती प्रोटीन मिळू शकत नव्हतं, मिळत नव्हतं. त्यामुळेच तर माझ्या बॉडीची कंडिशन झाली होती. याच्यामध्ये आपल्याला जवळपास पंचवीस ग्राम प्रोटीन एका सर्विंग मधून आपल्याला मिळतंय. त्याच्यानंतर एवढे सगळे व्हिटॅमिन्स, मिनरल्स मिळत आहेत. त्यामुळे हे त्यामुळे ह्याला सकस संतुलित आहार हे नाव अतिशय योग्य आहे असं मला वाटते. आणि हे सकस संतुलित आहार आणि या सिस्टम मध्ये मी आलो तसं बोला सर.
खूप जबरदस्त असं आपण सर येस येस तर आपल्या शरीरासाठी सकस संतुलित आहार हा कसा महत्वाचा आहे आज आपण ऐकत आहोत. आणि त्याबरोबरच सरांनी एक सर्वात महत्वाची गोष्ट सांगितली की ज्याप्रमाणे आपण आपलं घर बांधतोय आणि ज्या आपल्या घरासाठी जी आपले पिलर्स असतात ती महत्वाची आहेत. जर आपले पिलर्स सुरुवातीला महत्वाचे असतील तर इमारत ही छान बनणारच आहे. त्याचप्रमाणे सरांनी सांगितले की आपले पा पाच पिलर आहेत जे की आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये आरोग्यमय जगू शकतात आणि ही जर पाच पिलर आपण प्रॉपरली फॉलो केलो तर आपण कसं आरोग्यमय जगता येईल हे या रॉयल फिटनेस परिवारामध्ये शिकवलं जातं आणि ते सर शिकले आहेत आणि ते ते सातत्यानं टिकवून ठेवण्याचं काम सरांनी केलंय. आणि सर सांगतायत स्वतः एक सर क्लास वन अधिकारी आहेत आणि त्यांचा टाइम आपण पाहू शकता. बरेच जण म्हणतात की मला वेळ नाही आहे वर्कआउट करण्यासाठी, मला वेळ नाही आहे आणि हा सकस संतुलित आहार हा काय असतो याबद्दल सरांनी सांगितलंय. तर सर आपण वेळ कसा काढताय की आपण क्लास वन अधिकारी आहेत, खूप जणांचं म्हणणं असतं की मला वेळ नाही, मला टाइम नाही, मी वर्कआउट करू शकत नाही. वर्कआउट तर हा वीस टक्के आहे, पण आपला सकस संतुलित आहार हा ऐंशी टक्के आहे. याबद्दल काय सांगाल सर?
बरोबर आहे. टाईम नाही वगैरे हे सगळं म्हणजे बॉडीने ही असं दिलेली कारणं आहेत. या सिस्टम मध्ये आलं ना की तुम्हाला ऑटोमॅटिक डिसिप्लिन लागते. आज तुम्हाला कुठल्या पण गोष्टीवरती जर काम करायचं आहे तर एक दोनच गोष्टी महत्वाच्या आहेत असं मला वाटतंय. पहिलं आहे राईट नॉलेज आणि दुसरं आहे डिसिप्लिन. ही सिस्टम आहे ना ही तुम्हाला डिसिप्लिन मध्ये आणायचं काम करते, नॉलेज द्यायचं काम करते. किती घ्यायचं, कसं घ्यायचं हे ज्याचा त्याचा प्रत्येकाचा प्रश्न आहे. पण तुम्ही जर ओपन माइंडसेटने आला तिथं तुम्हाला नॉलेज पण मिळतं, तुम्ही स्वतः डिसिप्लिन मध्ये येता. आजकाल डिसिप्लिनचाच सगळ्यात मोठा विषय आहे. आज म्हणजे कोणाच्या पण हेल्थसाठी एखादा माणूस का कशासाठी काळजी करणार आहे? माझ्या कोचला का बरं आज पण मारुती दौले सर मला सकाळी पाच वाजता कॉल करतात. का करतात? काय गरज आहे त्यांना? मी मला शुगर हो नाहीतर काय हो, पण दुसऱ्याची काळजी कशी घ्यायची, दुसऱ्यांना काहीतरी कसं द्यायचं हे या फॅमिलीमध्ये आल्यावर माणूस शिकतो. आणि म्हणूनच ही सिस्टम खरंच ग्रेट आहे.
येस, खूप छान सांगितलंय सर की कोचचं महत्व काय आणि कोच काय करतात. ज्याप्रमाणे आपले आई वडील आपली काळजी करतात त्याचप्रमाणे आपले कोच आपली काळजी करतात, पण त्यांना आपण कितपत फॉलो करतोय यावरती महत्वाचा आहे आपला रिझल्ट. खूप छान असा रिझल्ट सरांनी काढलाय आणि सर ते सातत्यानं टिकवून ठेवलेत. तर सर आपण आपला वजन तर कमी केलंय आणि आपण जी सांगितली होती की आपली शुगर पाचशे होती, आज त्याबद्दल काय सांगाल सर?
येस,
आणखी बाकी डिसऑर्डर आपल्याला काय होते सर?
शुगर ही एवढी मोठी डिसऑर्डर आहे, याचा जेव्हा आपण माणूस डीप मध्ये जातो किंवा ज्यावेळेस अभ्यास करतो त्यावेळेस लक्षात येतंय, शुगर म्हणजे तुमच्या बॉडीचा बेसिक मेटाबॉलिझम प्रॉब्लेम आहे. तो एक भयानक डिसऑर्डर आहे आणि ती डिसऑर्डर तुम्हाला सगळ्या प्रकारच्या डिसऑर्डर परत घेऊन येते हळूहळू. हेल्थ इंडस्ट्रीमध्ये ह्याला एक टर्म आहे, diabetes is a progressive disease. एकदा का तो आला, तुमच्या गोळ्या चालू झाल्या की तुमच्या सगळ्या प्रकारच्या गोळ्या वाढत जातात. आणि डायबिटिक पेशंट हा हेल्थ इंडस्ट्रीसाठी किंवा मेडिकल इंडस्ट्रीसाठी एक कॅश काऊ आहे, जे आपण म्हणतो दुभती गाई. चालू झाला की चला, त्याच्याबद्दल त्याच्या रूट कॉज वरती काम करायला ही मेडिकल इंडस्ट्री शिकवत नाही.
ह्याच्यासाठी आपल्याला वेलनेस मिशन किंवा वेलनेस कम्युनिटीमध्येच जावं लागतं. त्यांच्या वेलनेसच्या म्हणजे वेलनेस कम्युनिटीच्या मते diabetes is a reversible disorder, ji reversible होते आणि माझ्या बाबतीत झाली आहे. दहा H B A one C असणारा माणूस आज फाईव्ह पेक्षा कमी आहे. माझी शुगर विदाऊट टॅबलेट, टॅबलेट सुद्धा स्वतः डॉक्टरांनी बंद केल्यात. असंच बाबा आहे मी बंद करतोय, हा मी गोळी खात नाही मग मी ग्रेट आहे, असं काही नाहीये. डॉक्टरांनी स्वतः लिहून दिलंय प्रिस्क्रिप्शन वरती, no need of active medication, आणि तुम्ही जसं आता राहताय तसंच राहा असं डॉक्टरांनी मला सांगितलेलं आहे. त्यामुळं वेलनेस इंडस्ट्री मध्ये तुम्ही आला किंवा वेलनेस मिशन, आता ही जवळपास आपली मिशनच आहे रॉयल फिटनेस फॅमिली, तर याच्यामध्ये तुम्ही आला की तुमचा डायबिटीज रिव्हर्सल होणार म्हणजे होणार, याच्यावरती माझा शंभर टक्के विश्वास आहे.
Yes yes sir, जी शुगर आहे, डायबिटीज ही लाईफस्टाईल डिसीज आहे. सरांनी सांगितल्याप्रमाणे शुगर ही आपल्या लाईफस्टाईल मधून उत्पन्न होते आणि संपते पण आपल्या लाईफस्टाईल मधून. त्यासाठी आपली लाईफस्टाईल बदलावी लागते. सर, आपण जी टॅब घेत होतात दोन वर्षापूर्वी, किती वर्षापासून वापरत होतात आणि ती घेतल्यामुळे तुमच्यात काय फरक झाला होता? आणि आज या आपण तर पाहतोय, सर सांगत आहेत की आज दोन वर्षापासून इथं आल्यानंतर त्यांची जी शुगर होती, त्यांची जे काही डिसऑर्डर होते ती कमी झालीत. आणि मी सर्वांना सांगू इच्छितो, हा सरांचा पर्सनल रिझल्ट आहे. इथं कुठल्याही रोगावरती इलाज केला जात नाही, इथं आपली लाईफस्टाईल बदलण्यासाठी मदत केली जाते आणि ती बदलल्यामुळे आपल्यात पूर्णपणे बदल होतो. तर काय सांगाल सर?
तर आपली बॉडी देवाने अशी डिझाईन केली आहे की तिला जे काय लागतंय ते तुम्ही दिलं की तिला कुठलाही आजार होणार नाही. ती तिचा आजार जो जो काही होतो तो तिचं ती व्यवस्थित करू शकेल अशी बॉडी आपल्याला देवाने देऊन पाठवलंय. पण आपण फेल कुठं होतोय तर तिला जे काही पाहिजे ते देऊ शकत नाही, त्यामुळे मग ती बॉडी आपल्याला वेगवेगळ्या डिसऑर्डर घेऊन येते. त्यामुळं इथं हिलिंग वरती काम होतंय. कुठल्या पण डिसीजचा हिलिंग जे म्हणतो आपण, क्युअर करणं किंवा टेम्पररी त्याच्यावरती काहीतरी करणं किंवा मॅनेज करणं, ह्या गोष्टी मेडिकल इंडस्ट्री करते, त्याचा विषय नाहीये. पण इथं प्रॉपर हिलिंग होतंय. तुमच्या बॉडीला जे जे आवश्यक आहे ते दिलं गेल्यामुळं बॉडी स्वतःच हिलिंग करते. आपण जसं म्हणतो ना जखम आहे, ती जखम कशी स्वतःला ऑटोमॅटिक दुरुस्त करते, त्या प्रकारे बॉडीमधल्या ज्या पण काही मेटाबॉलिक प्रॉब्लेम आहेत, जे काही सिस्टम मध्ये तुमच्या बॉडीच्या बिघाड झालाय, तो हे सगळं तिचं पोषण व्यवस्थित झाल्यामुळं ते व्यवस्थित सगळं होतंय. त्यामुळं आपल्याला हे जे काही अमेझिंग रिझल्ट आहेत ते येतात असं मला वाटतं.
खूप खूप अमेझिंग असं आपण सांगितलं सर. तुझं आहे रे तुझं पाशी, पण तू जागा चुकलासी, या उक्तीप्रमाणे आपण खूप छान असंच मार्गदर्शन केलंय की स्वतः आपल्या बॉडी मध्ये सर्व काही आहे, पण आपण काय आपल्या बॉडीला काय देतो. आपली बॉडी तंदुरुस्त असते, पण आपल्या बॉडीला जर आपण महत्वपूर्ण घटक दिले की जे आपण सकस संतुलित आहारातून घेतोय, की जी आपल्या शरीराची गरज आहे ती आपण जर दिली तर आपण आरोग्यमय जगू शकतो. खूप छान असं उदाहरण सरांनी सांगितलंय आणि स्वतः ते आजमावलेले आहेत. त्यांनी त्यांच्या अनुभवातून सरांनी सुरुवातीला सांगितलंय, पहिले इस्तेमाल करे फिर विश्वास करे. जर सर्व त्यांच्या कोचनी त्यांना सांगितलं असतं सांगितलंय की सर वापरा, पण सरांनी सुरुवातीला ते फक्त काय असतं याबद्दल शंका केली होती. ते सर आज दोन वर्षापासून आपल्या रॉयल फिटनेस परिवाराशी जोडून आहेत आणि त्यांचा रिझल्ट आपण पाहतोय. खूप छान असा रिझल्ट आहे. तर सर आजचा आपण वर्कआउट पाहिलाय, त्या इथे एनर्जी पाहिली, आपण सांगितले त्याचा राज पण पाहिलाय, पण हे आपण किती किती दिवस टिकून ठेवणार आहात आणि यासोबतच आपण या रॉयल फिटनेस परिवारामध्ये जी मिशन चालू आहे, मिशन फिट इंडिया, यामध्ये आपण सहभाग घेताय का सर? कितपत घेताय?
यस सर, पहिले पहिले तर मी म्हणजे माझा रिझल्ट आल्यानंतर एक वर्षभर मी माझं माझंच करत होतो. मग परत दवले सरांनी मला सांगितलं की एवढा छान तुम्हाला रिझल्ट आला आहे, तुमच्यासारखी आजकाल तरुण पिढी डायबिटीज ग्रस्त व्हायला लागली आहे, तर त्यांना एक तुम्ही मोटिवेशन आहात, तुम्ही त्यांना मार्गदर्शन करू शकता. म्हणल्यानंतर मी आता एक दोन तीन महिन्यापासून या मिशन सोबत म्हणजे लोकांना मदत करण्याच्या मिशन सोबत सुद्धा म्हणजे जॉईन झालेलो आहे. आणि आता लाईफ टाईम म्हणजे माझ्यासाठी तर मला करायचंच आहे, पण एक या मिशनचा भाग म्हणून चांगलं काम काहीतरी करायला मिळतंय असं म्हणजे भावनेतून मी या मिशन फिट इंडियामध्ये सहभागी झालेलो आहे. आणि माझं सर्वांना एकच सांगणं आहे या कॉलवरती, तुमची हे जग आहे ना, तुमची तोपर्यंत किंमत करणार नाही जोपर्यंत तुम्ही स्वतः स्वतःची किंमत करत नाही. त्यामुळे स्वतःची किंमत करा, स्वतःला वेळ द्या, समजून घ्या हे काय आहे आणि हे सगळं अमेझिंग आहे.
खूप छान सर, खूप छान असा संदेश आपण आज.
या सगळ्याला सायंटिफिक बेस आहे, असंच काहीतरी करायचं म्हणून केलेलं नाहीये. हे खूप खूप चांगल्या प्रकारे डिझाईन केलेला प्रोग्राम आहे आणि हे आजकाल सर्वांची नीड आहे असं मला वाटतं.
येस येस खूप छान सर. आपलं अमूल्य असं मार्गदर्शन आपण खूप छान देत आहे की सुरुवातीला आपण आपल्याबद्दल आणि आपल्या सकस संतुलित आहाराबद्दल आणि आपले जे पाच पिलर आहेत याबद्दल खूप छान आपण अशी अनुभवातून आपण आपला अनुभव शेअर केलाय. खूप छान सर. आणि आपण जो आज आपला अभिनंदन आहे की आपण या तीन महिन्यापासून या मिशन फिट इंडियामध्ये सहभाग घेतलाय, त्याबद्दल आपले हार्दिक अभिनंदन. आणि सर आपण आपल्या वजनामध्ये चौदा केजी वजन कमी केलं याबद्दल सांगितलंय आणि आज वजनामध्ये आपण आयडियल वेट वरती आहात सर?
लयच लॉंग आहे.
आपला माईक बंद झालाय sir.
Yes sir.
Yes yes हो सर, आता मी आयडल वेट वरती आहे.
येस येस आणि जाता जाता आपण सर्वांना अ, काय संदेश देऊ इच्छिता सर?
तेच, स्वतःची किंमत करायला शिका, जग तुमची किंमत करेल. स्वतःला वेळ द्या आणि ह्या एका चांगल्या मिशनमध्ये सर्वांनी सहभाग घ्या असं मी सर्वांना मार्गदर्शन किंवा माझं मला जे वाटतंय ते मी सांगतो.
येस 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 खूप छान सर, खूप छान. आपण अमूल्य असा आपला वेळातला वेळ काढून आपण सर्वांसाठी अ, आज एक तास दिलाय. दररोज तर आपण स्वतःसाठी देतोय, तर आज सर्वांसाठी आपण एक वेळ एक तास दिलाय, त्याबद्दल आपले अभिनंदन. आणि आपल्या पुढील अ, आरोग्यमय अ, जीवनासाठी आणि सर्वात महत्वाचं आहे, आपण तर स्वतः फिट झालात, आपण स्वार्थी न बनता सारथी बनत आहात, याबद्दल आपले खूप खूप अभिनंदन. आणि आपणाला बोलून खूप छान वाटलं सर, आणि असाच आपण वर्कआउट गाईड करावा आणि खूप छान वाटलं सर आपणाला बोलून. Yes, thank you.
Yes sir, thank you, thank you, thank you. आज मला आज त्या- या चांगल्या मिशन मधून मला सर्वांची मदत करायची संधी या सिस्टमने उपलब्ध करून दिली, त्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. धन्यवाद दौले सर, धन्यवाद बांगर सर, धन्यवाद.